हक्काने सत्कार घेऊ, पण स्वतःच्यासाठी, स्वतःच्या हिमतीवर, कुणाला दुखवून नाही आणि कॉपी करून तर कधीच नाही. पक्ष न्या, चिन्ह न्या, पवार साहेबांना नोटीस पाठवा. अरे ऐंशी वर्षाच्या योद्धाला तुम्ही नोटीस पाठवलं, पक्षातून काढून टाकलं. कधी कराल वडिलांना? सातबाऱ्यावरनं वडिलांचं नाव काढाल का तुम्ही कधी? सातबारा कुणाच्या नावावर आहे? शरद पवारांच्या नावावर आहे. काढून टाकलं तुम्ही वडिलांना. ऐंशी वर्षाच्या घराला, बापाला तुम्ही घराच्या बाहेर काढलं. कराल असं कधी तुम्ही? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सातबारावर तुमचं नाव आहे, त्यांचं नाही. आणि म्हणून तुमची ही लेक लढतीये. अहो मला भांडायला माहिती नव्हतं, टच बोललं तर रडायची. आता आता बोलून दाखव, देते करारा जबाब प्रत्येकाला. कारण का मी ठरवलं ही लढाई ही सत्याची लढाई आहे. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं सकता. कधीच नाही पराजित होणार. आणि पाठवा पवार साहेबांना नोटीस, त्यांची लेक आहे आज. शिकवलं कशाला माझ्या आई वडिलांनी मला? स्वतःच्या पायावर उभं राहिला ना, यांनी काढून टाकलं माझ्या ऐंशी वर्षाच्या वडिलांना पक्षातून. जो पक्ष त्या माझ्या वडिलांनी स्थापन केला, जो पक्ष तुमच्यामुळे मोठा झाला. ह्यांनी किती सभा राज्यात घेतल्या कोणीतरी सांगावं. मंत्रीपदाला हे पुढे, कष्टाला आमचे वडील पुढे. खरंय का नाही मला सांगा. माझं भाषण चुकत असेल तर माझी मागं घ्यायची तयारी. किती वेळा राज्यात दौरे यांनी केले बघा. जो चोरी किया हुआ माल है ना, उसको छोड़ दो, देऊन टाका. उतनी दानत दाखवा. माझ्या पांडुरंग बघा कसा आहे. माझ्या पांडुरंगाला पण मी विचारलं असं काय पांडुरंग माझं चुकलं की तू सगळं तिकडे देऊन टाकलं. माझा पांडुरंग बिचारा कमरेवर हात ठेवून उभा असतो. मी किती कटकट केली तरी तो शांत उभा असतो. बघा माझ्या पांडुरंगाच्या मनात काय होतं. यांनी ते देऊन टाकलं सगळं तिकडे. बरं झालं, आपल्याला जास्ती लढणारे लोक मिळाले, स्वाभिमानी लोक मिळाले. आणि तसाच एक स्वाभिमानी कार्यकर्ता, मी नेता म्हणणार नाही, कंटाळलो आम्ही या मतदारसंघात नेत्यांची उठबस करून. बस झाला आता. आमदार, पण तुम्ही नेता आणि हा कार्यकर्ता म्हणून तुमचा सेवक म्हणून पुढचे पाच वर्ष काम करेल. आज नंतर या मतदारसंघात कोणीही लाल दिव्याच्या गाडी मागे तुमच्या फिरणार नाही. लाल दिवा तुमच्या मागे फिरेल असं माणसाला या वाघाने उद्या. बस झाली ही गाडी. गए वो दिन. मोठे लोक, मोठे लोक, कसले मोठे लोक आहे? तुला किती रे किडनी? दोनच ना.
तुम्हाला ताई किती किडनी? दोन. आणि त्या सगळे जे सत्तेत बसले ना त्यांना पण दोनच किडनी. कसले मोठे? माणूस मोठा पैशाने होत नाही, कर्तृत्वाने होतो, कष्टाने माणूस मोठा होतो. म्हणून शरद पवार आजही चालतो, कारण का तो कष्ट करतो. तो दुसऱ्याच्या जीवावर मंत्री होत नाही, खुद त्या जिमते पे मंत्री होत. खरंच आहे. त्याच्यामुळे आता जाऊ दे, आज जरा बस झाली विकेट घेणार, अजून पुढे आहे भाषण करायला. पण मला त्यांची उणी दुणी काढायची नाही. त्यांनी जे जे आमच्यासाठी केलं त्याच्यासाठी मनपूर्वक आभार. माझ्याकडून वयाने जे मोठे त्यांचा नेहमी आदरच केला जाईल. हे माझ्या आईने केलेले माझे संस्कार आहेत. जर मी वाईट बोलले तर माझी आई नाराज होईल. दुनियेला नाराज करू शकते पण आईला नाही नाराज करू शकते. त्याच्यामुळे एवढंच तुम्हाला सांगेन, इलेक्शन येतील आणि जातील. आता पवार साहेबांना इतक्या लोकांनी नाराज केलं, और एक सही. पण एक तुम्हाला सांगते, पवार साहेबांना ज्यांनी ज्यांनी नाराज केलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम या मायबाप जनतेने केलेला. एक वेळ शरद पवार सहन करतील दुःख, पण शरद पवारांचं दुःख हे कधी सहन करत नाही. हेच तर पवार साहेबांचं भाग्य आणि तुम्ही त्यांचे टॉनिक आहात. मी तर तुम्हाला आता मायबाप जनता नाही, तुम्हाला टॉनिकच म्हणणार आहे. खरंच माझं भाग्य, मी तमाम या भागातल्या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की सगळ्यात चांगल्या वाईट काळात तुम्ही नेहमी आदरणीय पवार साहेबांनी जी साथ दिली त्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानते. आणि माझ्या पांडुरंगांनी जी तुतारी वाजतेच आहे तिकडे, तर तुम्ही सांगा तुतारी योगायोग बघा माझ्या पांडुरंगाचा, त्यांनी माझ्या पदरात काय टाकलं तर तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी कधी वाजते? सार्थक दुकान जेव्हा उद्घाटन झालं ना तेव्हा तुतारीच वाजली होती. जेव्हा इथे लग्न कार्य झालं होतं तेव्हा तुतारीच वाजली होती. आणि जेव्हा अथर्व ज्वेलर्सचं दुकान उघडलं होतं तेव्हा पण तुतारीच वाजली होती. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं होतं तेव्हा पण तुतारीच वाजली होती. आणि या पुणे जिल्ह्यात या शिवनेरीच्या मातीतून शून्यातून एक नवीन विश्व आपण उभं करतो. ते विश्व समानतेचं असेल, न्यायाचं असेल आणि शेतकऱ्यांच्या महिलांच्या.